मीराबाईंनी भजन करावं आणि भजनाच्या माध्यमातून ईश्वराची प्राप्ती. ऐसे लागे लगन मेरा हो गई मगन, मेरा हो गई मगन, मैं बन के जंगल मेरा रानी दीवानी कहा एक राधा एक दोनों श्याम चाहा अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम एक दर्द देवा सग म प प द म म रे। मीराबाईंनी भजन करावं, भजनाच्या माध्यमातून ईश्वराची प्राप्ती. जनाबाईंनी पहाटे उठावं, जाताबर दडण दडावं, ओव्या गावोने स्वरात दासी जननीच्या घरात दडण दडी सख्या हरी आडवीचा माझ्यावरी. जगाचा चालक मालक विठेवर पांडुरंग परमात्मा जनाबाईला दडण दडू लागावा एवढी ताकद आली कुठून? तर ही भजनाची ताकद आहे. ज्ञानोबाराय म्हणतात संसारिकांचं साधन म्हणजे भजन आहे. किंबहुना ऐसे भजन तेच संसाराचे साधन, येरफड भोगतो स्वप्न नाव भरी दिसे. ज्याचा जीवनामध्ये भजन घडत नाही, परमार्थ घडत नाही, त्यांचा संसार स्वप्नासारखा आहे. म्हणून भजन करावं. नाही भजन करता आली तर भजन ऐका. अगदी साधू संतांचे विचारातले हे शब्द आहेत. आम्हा घरी धवन शब्दांची रत्ने, शब्दांचे शस्त्र यत्ने करू. म्हणून ऐका, या शब्दांमध्ये भाव आहे, म्हणून भजन ऐका. नाही भजन ऐकायचंय गाणे ऐका, पण कोणते गाणे ऐका? जरा सात्विक गाणे ऐका, ज्या गाण्यांमध्ये राम आहे, ज्या गाण्यांमध्ये ईश्वर आहे, असे गाणे ऐका. काय पूर्वीचे गाणे होते महाराज. विनेकरी बाबा, आपल्या काळात एक गाणं होतं, म्हणजे तुम्ही जपेल नाहीत बा, आता ऐका. तुमच्या काळातलं एक गाणं होतं, त्या गाण्यांमध्ये राम होता. मेरे राम मेरे श्याम तेरा नाम कसा तुझा. एक गाणे गाणे आता काळ बदलला, वेळ बदलली, आमचा काळ आला, दलिंदर काळ आला. शांताबाई शांताबाई गावाला गेले बाबूरावाला, बाबूराव गेल्यानंतर सोनं तुझा माझा भरोसा. दोन हजार एकोणावीसला तर एक गाणं रिलीज झालं होतं, एक बँडवाला चारदा गाणं लावायचं. ते कोणतं गाणं होतं ते? मला असं वाटतं ते गाणं आल्यापासून कोरोना आला असेल. इतकी परत परत लोक संसार खोटं बोलून पार पडायला लागले, पण परमार्थामध्ये खोटं बोलून चालणार नाहीये. का? या परमार्थातले भजनांमध्ये राम आहे, स्वर आहे, ताल आहे. म्हणून ऐका, संसार लोक खोटं बोलून पार पडतात, लग्न लोक खोटं बोलून पार पडायला लागलेत. एक मुलगा अट्टल बोबडा, चाळीस मुली बघितल्या त्याच्या बापाने त्याच्यासाठी. किती? चाळीस. बाप म्हणे देख भाऊ तू बोबड्या बोलस, चाळीस पुरी देखाय घ्या तरी जायचं तो किडा पडस, तू बोल टाकस म्हणून त्या नापसंत होईजास. एक्केचाळीस वर नंबर लायल शे तरी जाईन तू काही बोला न. तो म्हणे अजिबात बोलावू नाही. बाप म्हणे तुझ्या तडे बोल ना, आपला मांगलदार मोठा आडशे, एक तर मी उडी मार दिसू नाही तर तुला ढकली दिसू. अहो म्हणे अजिबात बोलावू नाही. पिकअप गाडी करी, पिकअप गाडी मार दे भाऊ की बसाडी पोरणादारशे गाडी लई देखी करा पोरणा खांड ना खांड बोबडे होतं म्हणतो. उतरणात बैठक टप्पा मग कोण खुर्चीवर, कोण टेबलवर, कोण खालते, कोण वरते. एक मन माल बटाल जागा मोरी मा बटू गाता बाटे काका काका मोरी मा बटरा जी पोरले देखा तिने मोठी बहीण येडी होती बरं पाहुणाच उतरे म्हणे हे म्हणे आप्पा वाय काय शे रे म्हणे आईने शे रे दुसरी येईल ठेवा ती. जी पोरले देखा तिने माहिती तर चढान म्हणे देख बाई काही गाव आहे ना आपण बी गण चुकायला शेत कोणी पै पाहुणा तुले जाय काही सांग नुसतं मानाला देवाने पण बोला नाही बरोबर कितली का पाशी लागे ना आपल्यावर पण बोला ना. ते म्हणे नाही. तो चहा ना ट्रे कप बशा नवरी नवरदेव बाबाला चहा दिला. जीज भाऊ फुई भाऊ माम भाऊ एक बाबाला ऐकू नाही तेल बिला गेलो त्या दुसरा शाफ्टिंग जायल देव उडेल दप्तर उघडेल कॅशेट उडेल नवरदेवकडे पोर पोरांनी चाळीस पुरी खोल होतात त्यांना ध्यान काय चहाकडे चहा ना कप उचलताना त्याला असं वाटलं मी का बगीच्यावर फुलं पडा उभं असा जोर मग झटका त्याने गरम चांगोर सांगली ओ बापले काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? तिने अरबी काही राहणी मग पुती पुती पे पुती पुती पे पुती पुती पे. तुम्ही आशिल्या तोपर्यंत मी बी चहा पिये सात. म्हणे आप्पा काय करतोस? म्हणजे का भाऊ सारखा वारका पिढे म्हणे लाल काढी तुका म्हणे भजन काय थोरपण जाळायचं महाराज. संसार आतापर्यंत काय आलं? तुम्ही कमवलेली संपत्तीवरती बांधून गेला नाही.
रावणा एवढा श्रीमंत माणूस, तुका म्हणे त्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. कोणावर प्रेम करायचं संपत्ती घेऊन, म्हणून परमार्थावर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. म्हणून ऐका, सावध झालो मी, सावध झालो माझ्या जीवनामध्ये, सावध झालो मी संसारातून. संसारामध्ये आपण ज्यांच्यावर प्रेम करतो ते लोक आपल्यावर प्रेम करायला तयार नाही. तुकोबाराय म्हणतात मी परमार्थामध्ये सुद्धा सावध झालो. का? कारण परमार्थामध्ये सुद्धा सावध होण्याची गरज आहे. परमार्थामध्ये सुद्धा दोन प्रकारचे लोक आहेत, एक वाकडी चालणारी, एक सरळ चालणारी. सांगू तुम्हाला, तुम्हाला बोर माहिती का? बोर, बोरीचं झाड माहिती? बोरीचं झाडीला दोन काठी आहेत, एक वाकडा काटा, एक सरळ काटा. जर बोर तोडायला जाणार तो वाकडा काटा म्हणतो, अहो जरा थांबा ना, चहा पाणी तरी घ्या ना. आणि एक सरळ काटा आहे, ए वाकडा बाबल्या यंदा लग्न करणे सरळ उभा आहे. यही उदाहरण लक्षात आलं नसेल, सांबड माहिती? सांबड काल आपण बघितले सांबड. त्या सांबडला दोन पाते, एक मोठं पातं, एक छोटं पातं. मोठ्या पात्यावर एक सरळ काठी चालते आणि छोट्या पात्यावर एक वाकडी काठी चालते. मोठ्या पात्यावर जी सरळ काठी आहे ना ती एकच पात्यावर चालते बिचारी. ती म्हणते मनस कर मनस कर, मी कोणा देवा म्हणे, मी कोणा देवा म्हणे, मनस कर मनस कर मनस कर. ती जी वाकडी काठी ना ती दोघं पात्यांवर चालते, चा तू न बी खरं मन बी खरं, तू न बी खरं मन बी खरं. अशी दोन प्रकारचे समाजामध्ये लोक आहेत, एक वाकडी चालणारी, एक सरळ चालणारी. वाकडी चालणाऱ्यांचा प्रकार सांगतो. कॉलनीमध्ये जर सप्ताह असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, अशा लोकांना जर आपण काही लोकांना जर आपण रामराम घेतला नाही, भरेल वरणे डेगमा पाय घालते त्यांच्या. पण सरळ चालणारे लोक दान धर्म कुठेतरी कमी येत आहे, आम्ही आहोत ना तुमच्या पाठीमागे. म्हणून ऐका, परमार्थामध्ये सुद्धा अशा लोकांपासून सावध होण्याची गरज आहे. एक माणूस घरात वाकडा चालायचा, गलीत वाकडा चालायचा, बडा गाव मग वाकडा चाले, भाऊबन केव्हा वाकडा चाले, त्यांना वाकडा शेड होता लोकच. एक दिवस मस्तपैकी खिडकीला पाहायला यायला, पेपर वाची राहणार, पेपर माशी बातमी वाची त्यांनी उनी गुचकी घर मालकीन बाईला सांगितलं होतं त्यांनी, तू चहा ठेवलाय बुवा असं. मालकीन बाई मस्त चहा लई सण तडे काय असा नियम नव्हता का हो चहा ल्यावं, पप्या चहा ल्या, पप्या आय पप्या, तो तर यमलोक बिडी घ्या. रड बोंबल झाली, म्हणे काय म्हणे, म्हणे वाकडा मरी घ्या, वाकडा मरी घ्या, वाकडा मरी घ्या, वाकडा मरी घ्या. बडं गावला माहीत पण देखाव पोलीस पाटील, डेपोचे सरपंच, उपसरपंच सगळे जण आलेत घरामध्ये. जे वैन ते वैन त्या खिडकीला पाय तर खाली करले, पाय खाली करायला गेला, भाऊ वाकडा वाकडा उठेऊ ना. म्हणणार भाऊ आता वाकडाच मरेल शे. म्हणे देखा भाऊ जे जाय ते आपला मोठा जीवांनी बाई मागे मिरच्या कुठं ती तेवढी मुसायले या कंबर मा टाकी त्यांनी सरळ करले. बाकी म्हणे काय पाप करू नका. पाहुणे वगैरे आले, आंघोळ विधी होऊ द्या. त्रिडीवर टाकला, त्रिडी सजवलेली होती, त्रिडीवर टाकलं. मग याला बांधा ना, अजिबात बांधू नका. म्हणे उचला ना, म्हणे उचला. खांदेकरी बी मस्त होतात, उचलतं. राम नाम सत्य हे. गावाचा बाहेर गाळ रस्ता होता लवण, त्या गाळ रस्ता तरी प्रेत जरत, त्या गाळ रस्ता वाकडा बाबूई, वाकडा त्या बाबूई माटकना पुल्ला राम नाम सत्य हे.
खांदेकरी म्हणे का रे भाऊ अहो इथला का बाल का लागी राहिला. दुसरा म्हणे तो सकाळी मरल तो का काही पिन मरणार का म्हणे. विसावून ठिकाणी निरांतडे देखील विसावाच्या ठिकाणी ठेवलं. बापरे वाकडा कदा करा ए वाकडा कदा करा बडगाव मा म्हणे वाकडा कदा कोणी ओसना मैया मा कोण केना मैया मा म्हणे जिकडे तिकडे म्हणे अजिबात म्हणे देखा भाऊ जे वय ना ते. एक म्हाताऱ्याचे स्टेशनला चलते नानभाऊ ओ आप्पा आता या म्हणे काय तो का दो तो देखा म्हणे तो बाबीवर पडेल शे बडगाव बाबीन खाली नाही वाकडा उतरा खाले अशी बारीक बारीक हवा चाले त्यांना मानते त्याने आले म्हणे नाही उतरस का अजिबात नाही. काय केलं नाही केलं त्याला उतरवलं. त्याच बाबूला बांध म्हणे देखा हा जीवत पण इथला त्रास करा मरेलो जास्त करा ना. ऊस ना मैयाशी टिपरा टापरा तोडल्या पक्का करल्या म्हणे गेले. पुढच्या गावात चोरी झाली, त्या लोकांनी फोन केला तर पोलिसांना म्हणे आमच्या गावात चोरी झाली, आम्ही चोर धरून ठेवले, तुम्ही या. पोलिसनी गाडी पण याच मार्गे येऊ का? पोलिसनी देखील गर्दी, चार पाच पोलीस उतरले. सरका सरका हा बोल बाबूल बांधेल ते का. पोलीस म्हणे बापरे येईल तर वर पाठवलं. त्या लोकांना सांगितलं म्हणे काय आम्ही येऊस तोपर्यंत धीरने चोराला मारून टाकलं. त्या लोक म्हणे चोरणांना काही संबंधच नाही. दहा बारा डबा बलावा देखी काय राह जेलमा ठीक ना अजून बी सुटेल नाही ते गाव. कोणामुळे कोणामुळे? वाकडा. आता ऐका, आपल्याला सरळ लोकांची संगत करायची का वाकडी लोकांची संगत करायची हे आपल्यावर अवलंबून आहे. म्हणून ऐका, जीवनामध्ये वाकडी लोकांची संगत न करता आपण जर सरळ लोक म्हणजे सज्जनांची म्हणजे संतांची जर संगत केली तर आपल्या जीवनातला चांगला दिवस येण्याशिवाय राहणार नाही. संतन के संग लाग रे
तेरे अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरे अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी
अच्छी बनेगी तेरी
ऐका, संतांच्या संगतीमध्ये आलात की आपल्या जीवनातलं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून साधूंच्या जीवनामध्ये या. पण ऐका, साधूंच्या जीवनामध्ये या पण साधूंना ओळखण्याची पारख ठेवा. म्हणून ऐका, दोन्ही दिसते सारखी वर्म जाणे तो पारखी. म्हणून ऐका, काय झालं, एकदा बादशाह अकबर त्याने खडी साखर घेतली. खडी साखर त्याला वाटलं या खडी साखरेला ओरिजिनल हिऱ्यासारखा जर आकार मिळाला तर तो सोनारकडे गेला. म्हणजे सोनार दादा, या खड्याला जरा ओरिजिनल हिऱ्यासारखा जर तुम्ही आकार दिला तर मी तुम्हाला शंभर सोन्याची मोहरे देईल. सोनाराने त्या खडी साखरेचा त्या ठिकाणी त्या खड्याला इतका सुंदर त्या सोनाराने आकार दिला खऱ्या हिऱ्यासारखा. ओरिजिनल हिरा आणि खडी साखरेचा हिरा जवळ ठेवला, राजाला ओळखता आला नाही बादशाला की यांच्यामध्ये ओरिजिनल कोणता आहे. बादशाह म्हटले, वाह सोनार दादा, हे घ्या तुमची शंभर सोन्याची मोहर. मात्र त्याच राजाने जहापणाने त्याच्या राज दरबारामध्ये मध्यभागी तबाक आणली. तबाकीमध्ये दोन हिरे ठेवले, त्यामध्ये एक ओरिजिनल हिरा होता आणि एक खडी साखरेचा हिरा होता. राज दरबार भरलाय, सांगण्यात आलं जहापणा सांगतात लोकांना, म्हटले बघा या मध्यभागी एक तबाक ठेवलेली आहे, या तबाकीमध्ये दोन हिरे आहेत. त्या तबाकीतल्या दोन हिऱ्यांपैकी एक हिरा खडी साखरेचा खड्यापासून बनवला आहे आणि एक ओरिजिनल हिरा आहे. पण ऐका, ज्याने मला खडी साखरेचा हिरा जर निवडून दिला मी त्याला अर्ध राज्य बक्षीस दिल्याशिवाय राहणार नाहीये. पण ऐका, खडी साखरेचा हिरा न निवडता जो मला ओरिजिनल हिरा आणून देईल त्याला मात्र मी आयुष्यभर तुरुंगात ठेवल्याशिवाय राहणार नाही. आता प्रजाला घाम आला, जर आपल्याला ओळखता आला नाही तर आपल्याला राजा तुरुंगात टाकेल. पण तेवढ्या प्रजेमध्ये बिरबल नावाचा चतुर माणूस होता, त्याने हात वरती केला. तो म्हटला, अकबरजी बादशाह जहापणा याचं उत्तर मी दिलं तर? म्हटलं या समोर तबाकीजवळ बिरबल आलेला आहे, त्या तबाकीमध्ये दोन हिरे आहेत, एक खडी साखरेचा हिरा आहे आणि एक ओरिजिनल हिरा आहे. बिरबल सुद्धा दहा पंधरा मिनिटं विचार करतोय आणि विचार करून बरोबर खडी साखरेचा हिरा जहापणाचा हातावर देतोय. अकबर बादशाह आनंद वाटला, त्याला वाटलं अरे बिरबल अगदी गोड खडी साखरेचा हिरा, याला मलाच माझ्या दृष्टीने तो ओळखता येत नव्हता, तू हे गणित लावलं कसं, तुला शंभर तोफ्यांची सलामी. प्रजेला टाळी वाजवली आली, प्रजेने टाळी वाजवली. म्हटले वा, म्हटले सांग हे गणित तू लावलं कसं? बिरबल म्हटला सोपं आहे, मी जवळ आलो तबाकीचं, दहा पाच मिनिटं मी बघत राहिलो, या हिऱ्यावर एक माशी भुनभुन करत होती, मला वाटलं हा खडी साखरेचा हिरा असावा म्हणून तुमच्या हातावर दिला. म्हटले वा, दोन्ही दिसते सारखी वर्म जाणे तो पारखी. म्हणून ऐका, साधूचं जीवन ओळखायला सुद्धा आपली दृष्टी लागते. म्हणून ऐका, संसारिक माणूस साधू होऊ शकत नाहीये. म्हणून तुकोबाराय म्हणतात की माझ्या आयुष्यामध्ये मी सा साधू होण्याचा प्रयत्न केला नाही, तर मायबाप मी परमार्थ निष्कामतेने त्या ठिकाणी परमार्थ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून ऐका, संसाराचा नावे घालून अश्रू वाढत हा पुण्यधर्म केला. म्हणून ऐका, परमार्थामध्ये सुद्धा अशा लोकांपासून आपल्याला सावध होण्याची गरज आहे. म्हणून मी मात्र मी परमार्थ सज्ज केला. वडील जे जे करते तया नाम धर्म ठेविते, या स्वरूपामध्ये मी देवाचं चिंतन करत गेलो आणि मात्र माझ्या जीवनामध्ये मीच देवची होऊन गेलो. का तर ऐका, मी देव पावयासे गेलो, ते ते देव होऊन गेलो. देव माझा, देव माझा, देव माझा, मी देवाचा. देव पाहावयासे गेलो, देवची होऊन गेलो. या भावनेने आपण परमार्थ करण्याचा प्रयत्न केला. हरीचा आलो जागरण, तुकोबाराय हरीचं जागरण मध्ये आला. पण हरीचं जागरण कोण करत होतं? अभंगातल्या दुसऱ्या चरणामध्ये वैष्णव करत होते. वैष्णवाचे भार, तेथे वैष्णवांचे जय जयकार करत असे. वैष्णवांच्या समुदायामध्ये भजन करायला लागले. ऐका, वैष्णव साक्षात त्या ठिकाणी देवाची प्राप्ती करतात, म्हणजे वैष्णव एवढं सोपं नाही महाराज. म्हणून ऐका, निष्कामतेने परमार्थ करणं म्हणजे काय? देह जावो अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव. ऐका, साधू संतांचा देहातून प्राण निघून गेला तरी सुद्धा देहातील हाड विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. साडे नऊशे वर्षापूर्वीचा इतिहास सांगतो. चोखोबराय हरिजन समाजामध्ये जन्माला आले. पंढरपूरचा मालकाचा नित्य रात्रंदिवस चिंतन करणारा साधक महात्मा म्हणजे चोखोबराय. पंढरपूरचा काही अंतरावर मंगळवेढा मोठं गाव आहे, मोठं शहर आहे. त्या गावामध्ये पूर्वीचा काळ मोठ्या राजाने राजवाडा बांधण्याची सुरुवात केलेली होती. हजारोने मोलमजुरी त्या ठिकाणी काम करणारी. पण काय झालं, भिंत बांधली गेलेली आहे, काही कारणास्तव ती भिंत कोसळली, मात्र त्या भिंतीखाली हजारो मोलमजुरी करणारी दाबली गेली. त्यामध्ये चोखोबाराय होते, जो रात्रंदिवस भगवंताचं चिंतन करणार होता. एकदा नामदेवरायांच्या स्वप्नामध्ये पंढरपूरचा चालक मालक गेला, विचारतोय, नामदेवा, पंढरपूरची या ठिकाणी मंगळवेढ्याची भिंत कोसळलेली आहे, त्यामध्ये हजारो मृतदेही लोक पडलेले, त्यामध्ये माझा चोखोबा रात्रंदिवस माझं चिंतन करणारा तोही गेला रे. त्याचे हाड मात्र माझा पायथ्याशी त्याची समाधी दे, तो मला प्रिय होता. नामदेवराय पहाटे पहाटे उठलेत, आंघोळ संध्या वगैरे झाली. तदनंतर पांडुरंगाच्या देवळामध्ये हात जोडलेत, विनंती केलीत, म्हटले देवा, रात्री तुम्ही माझ्या स्वप्नात आला, मला उपदेश केला. मंगळवेढ्याची भिंत मोठ्या राजवाड्याने बांधायची सुरुवात केली होती, ती मंगळवेढ्याची भिंत कोसळलेली, त्यामध्ये हजारो मृत्यूदेही पडलेले असताना तुमचा चोखोबा पडलेला आहे मृत्यूदेही, पण मात्र तिथं हजारोने लोकसंख्येने लोक मेलेले आहेत, मात्र मी चोखोबाची हाडं ओळखायची कशी? देव म्हणतोय, नामदेवा, जरी हजारो हाड पडलेले तुम्हाला दिसतील, पण एखादा अस्थि, एखादा हाड तुमच्या कानाला लावा, ज्या हाडातून विठ्ठल ध्वनी आला ना, समजायचं ती माझी चोखोबाची असेल. नामदेवराय घरी आले, जोडी घेतली, मंगळवेड्यात आले. मंगळवेड्याला आल्याबरोबर मृत्यूदेही लोकांचे परिवार त्या ठिकाणी ढाई ढाई रडणार. कोणाचा बाप होता, कोणाचा मुलगा होता, कोणाचा धनी होता. आराडा बघितलाच नामदेवराय, पण काय सांगितलं होतं? हाडं भरपूर होती, हजारो संख्येने हाड पडलेले होते, पण सांगितलं देवाने काय, हाड उचलायचं, कानाला लावायचं, विठ्ठल ध्वनी आलाच, आवाज आला की आपल्या झोडीमध्ये ते हाड टाकायचं. पण ऐका, ज्या हाडांनी आयुष्यभर हाड फोडलेली आहेत अशा हाड विठ्ठल विठ्ठल म्हणतील का? नाही. म्हणून नामदेवरायांनी पहिला हाड उचलला, कानाला लावला, आवाज आला, चल छैया छैया ऐ ऐ नाही रे आपलं, दुसरं उचललं, कानाला लावलं, सावण्णा महिना ऐ हाय पण उचललं तेच कानाला लावलं, विठ्ठल विठ्ठल ध्वनी आला, समजायची चोखोबाची हाड आहे, ठेवली, उचललं, विठ्ठल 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 ध्वनी आवाज येणारी त्या ठिकाणी हाड मात्र नामदेवरायांनी आपल्या झोडीमध्ये टाकून पंढरपूरचा मालकाचा पायथ्याची त्याची समाधी दिली. आजही तुम्ही आपण जाणार देवाचं दर्शनाचा अगोदर चोखोबरायची समाधीचं दर्शन आहे, मग नंतर देवळामध्ये प्रवेश आहे. ऐका, हा संतांचा इतिहास आहे. तेथे वैष्णवांचे भार, अशा वैष्णवांच्या संगतीमध्ये जे रात्रंदिवस भगवंताचं चिंतन करतायत अशा वैष्णवांच्या संगतीमध्ये मी गेलो. तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गर्जत असे, अखंड जय जयकार मी भगवंताचा केलेला आहे. कसा महिला मंडळ, मी सांगून टाकतो, मी वयाच्या चौदा वर्षापासून कीर्तन करत आहे. युट्यूबच्या माध्यमातून Pankaj maharaj एकतासकर सर्च केलं, महाराष्ट्रातला तालुका नाही, जिल्हा नाही, सुरतमध्ये भरपूर कीर्तन झाले, महिन्यातून एक किंवा दोनदा तर येणं होतच. पण ऐका, भरपूर कीर्तन केले, पण त्या माध्यमातून मला वाटतं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये महिला मंडळांची संख्या आघाडीवर आहे. आघाडीवर नाही बरं, आघाडीवर. प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा तुम्ही, कर्मचारी बँक खात्यातली महिला मंडळ, पेट्रोल पंपवर पेट्रोल भरून देणारी महिला मंडळ, टोल नाक्यावर टोल कॅबिनमधून टोल फाडून देणारी महिला मंडळ, एस टीमध्ये बसा तुम्ही कंडक्टर महिला मंडळ, हाफ तिकीट एस टीमा जोडाजोडी तोडातोडी महिला मंडळ, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला मंडळ. पण ऐका, आवाजाच्या बाबतीत सुद्धा महिला मंडळ. मग आवाज तो गाण्यातला घ्या, भजनातला घ्या, लग्नातल्या गाण्यांमध्ये घ्या, घरात घ्या, नाही तर गलीमध्ये दांगडो राहू द्या, आवाज महिला मंडळांचा आहे. काय होईल माहिती आहे का, पुरुष मंडळ यांचा आवाजापुढे आपला आवाज दाबता चाललेला आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली संख्या कमी होत चाललेली आहे. अजून दहा पाच वर्षांनी शासन विचार करेल, आपलं सत्तर टक्के जे आरक्षण आहे महिला मंडळांना तीस टक्के आहे, सत्तर टक्के आरक्षण हिसकावून घेईल, महिला मंडळांना देऊन टाकेल. ऑलरेडी त्यांच्याकडे तीस होतं, आपलं सत्तर काढून देऊन झालं त्यांचं शंभर. शंभर टक्के आरक्षण जर महिला मंडळांकडे आलं मग आपलं काय काम?
यसनी निर्माण थैली दे देव, दोनां तगारा दे देव, दोधबत दोन. आई कसं कुलू कुलू असेल तुमले. वा पुरुष मंडळ असं होता कामा नये. हात वरती करा पुरुष मंडळ, खापर धरेल ना मॅग्ना करा, सरळ सरळ राहू द्या रातभर. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय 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 हरी जय जय जय
रखुमाई।
ऐका, जीवन असं हसत खेळत जीवन. क्षणाचा भरोसा नाही माणसाचा. माणूस इथं होता गेला कुठे. हा देह आपल्याला दिला भजन करण्यासाठी, त्याचं चिंतन करण्यासाठी, कोणाचा निंदा करण्यासाठी हा देह दिला नाही, कोणाचा द्वेष करण्यासाठी हा देह दिला नाही, कोणाचा मद मत्सर करण्यासाठी नाही, अहंकार करण्यासाठी हा देह दिला नाही. भगवंताच्या चिंतनामध्ये हा देह येईल व्यथित होईल. म्हणून ऐका, तेर गावी आहे देवाचे भजन, गोरोबाचा चिखलामध्ये नाचे पांडुरंग. इतका परमार्थ आपला दृढ असला पाहिजे. म्हणून ऐका, हसत खेळत जीवन जगा. आमच्याकडे एक म्हातारा पंच्याहत्तर वर्षाचा झाला, आयुष्य गेलं त्याचं, पण हसला नाही. सुनबाई आली, आप्पा थोडासा परत येतच का, आप्पा थोडं खेळलेच का? शेवटी मुलगा आला, आप्पा थोडे टँगोले का दारू आलं याती कंबर मोडलं पाहिजे, काय उपयोग आहे. म्हणून परमार्थ सज्ज असला पाहिजे. वैष्णवांच्या संगतीमध्ये येऊन हा देह आपल्याला त्या ठिकाणी भजनमय करायचा आहे. म्हणून तेथे वैष्णवांचे भार जय जयकार करत असे. वैष्णवांच्या संगतीमध्ये येऊन माझ्या जीवनातली झोप गेली, पाप गेलं, पडून या गेले झोप होते पाप आडते. म्हणून तुकोबाराय म्हणतात की मला फलश्रुती प्राप्त झाली. तुका म्हणे तया ठाया,
तुका म्हणे तया
बोल छाया कृपे, बोल छाया कृपे.
तेथे वैष्णवांचे फार, तेथे वैष्णवांचे फार. बाकीच्यांनी टाळी वाजवा. जय जय गरजत जय जयकार गरजत या चोखोबाची गुरे कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. वेदाही नाही खेळला अल्पायाचा कानडा राजा पंढरीचा. पग मेरा रे हम राम सकल गुण धाम की हे रामायण पुण्य कथा राम की, हे रामायण पुण्य कथा राम की. सागमधा मध ग म सानी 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 सानी
जय जयकार
गोड गोड
आ जय जयकार
वा वा वा.